LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महापालिकेने एक चांगला उपक्रम आजपासून सुरू केलेला आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातली जेवढी झाडं आहेत, जी जी नऊ फूट आणि त्याच्या वरची झाडं आहेत, त्याचं आज सर्वे करणार आहे. प्रत्येक झाड हे रजिस्टर केलं जाईल, त्याची ठिकाण रजिस्टर केलं जाईल आणि त्याचं mapping, G P S mapping त्याचं केलेलं आहे. मला वाटतं एक चांगला उपक्रम केलेला आहे आणि ज्या भागात झाडं कमी आपल्याला कळणार आहे त्या भागात आपण जास्त झाडं लावता येतील आणि जे काही काय धोकादायक झाडं आहेत त्याची पण आपल्याला माहिती मिळेल, वेळेमध्ये मिळेल, तेव्हा आपल्याला तोही धोका आपल्याला काढता येईल असं मला वाटतं. चांगला उपक्रम केलेला आहे, या पद्धतीने महापालिकेत धन्यवाद.
आज अ, सांगलीचे लोकप्रिय आमदार अ, सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते महानगरपालिका क्षेत्रातील वृक्षगणनाची सुरुवात करण्यात आली आहे. त्यामध्ये अ, नऊ फुटापासून जेवढे पण झाडं आहेत त्याचे बुडेड झाडाचे सगळ्याचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यामध्ये आमची अपेक्षा आहे की किमान दहा लाख झाडं महानगरपालिका क्षेत्रात असणार आहे. त्यामध्ये प्रत्येक अ, पूर्ण सर्वेक्षण ऑनलाईन पद्धतीने रिअल टाईम बेसिसवर जी पी एस टॅगिंगसह करण्यात येणार आहे. टॅगिंग झाल्यानंतर प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक वॉर्डात कुठल्या प्रकारचे किती झाडं आहेत ते आपल्याला गुगल इमेजिंगवर दिसणार आहे आणि ही सगळी माहिती आपण लोकांसाठी, सांगलीकरांसाठी सुद्धा ओपन ॲक्सेस करून लोकांना बघता आला पाहिजे. लोकांना जे वृक्षप्रेमी आहे, पर्यावरण प्रेमी आहे, त्यांना सुद्धा अ, क्षेत्र शोधता आला पाहिजे की कुठे कुठे कमी आहे, कुठे त्यांनी अ, अ, महानगरपालिकेचं सहकार्य करण्याची गरज आहे. त्याप्रमाणे ते सुद्धा त्या तो डेटा ॲक्सेस करू शकतील. त्याप्रमाणे जवळजवळ तीन ते चार महिन्यामध्ये ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून अ, सर्व सांगलीकरांसाठी या पूर्ण डेटा उपलब्ध करून दिला जाणार आहे. जय हिंद, जय भारत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.